कोरम मॉलने ठाणे महानगरपालिकेच्या सहयोगाने स्वच्छता ही सेवा अभियान दोन हजार चोवीसच्या अंतर्गत स्वच्छता ही सेवा सांस्कृतिक महोत्सवाचे यशस्वीरित्या आयोजन केले. हा महोत्सव म्हणजे ठाण्यातील समर्पित सफाई मित्रांच्या आणि शहराच्या स्वच्छता आणि आरोग्यामध्ये असलेल्या त्यांच्या अमूल्य योगदानाचा अपूर्व उत्सव होता. या सांस्कृतिक महोत्सवात स्थानिक कलाकारांच्या प्रतिभा कौशल्याचे वैविध्यपूर्ण सादरीकरण झाले. त्यात स्वच्छता आणि नागरी जबाबदारी यांना केंद्रस्थानी ठेवून त्यांच्याशी संबंधित नृत्य, संगीत आणि नाटके सादर करण्यात आली. आसपासच्या परिसरातील सहभागी कलाकारांनी आपल्या कलेचे प्रदर्शन केले आणि सफाई कामगारांच्या ठाणे शहराच्या स्वच्छतेतील महत्त्वपूर्ण भूमिकेला सलाम केला. या कार्यक्रमातील विशेष आकर्षण असलेल्या खास सत्कार समारंभात उत्कृष्ट सेवा बजावणाऱ्या सफाई मित्रांचा सन्मान करण्यात आला. या हृदयस्पर्शी कृतीतून सार्वजनिक आरोग्य आणि स्वच्छतेप्रती सफाई मित्रांच्या निष्ठावान योगदानाबद्दल ठाणे शहराकडून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. कोरम मॉलचे रिटेलचे वरिष्ठ उपाध्यक्ष श्री देव ज्योतुला यांनी या कार्यक्रमाच्या यशाबद्दल समाधान व्यक्त केले. स्वच्छता ही सेवा सांस्कृतिक महोत्सवाला मिळालेल्या अपार प्रतिसादामुळे आम्ही खूप आनंदित आहोत. आपल्या सफाई मित्रांचा सन्मान करण्यासाठी आणि त्यांच्या कामाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपला सगळा समाज एकत्र आलेला बघणे अत्यंत प्रेरणादायी होते. या कार्यक्रमाने त्यांच्या कष्टांना ओळख दिली आहे आणि नागरिक आणि शहरातील या अनामिक नायकांबद्दल बंध अधिक मजबूत केला आहे.
राज्य सरकारने धनगर समाजाला आदिवासी प्रवर्गात म्हणजेच अनुसूचित जमाती अंतर्गत आरक्षण देण्यासाठी समिती गठीत केली आहे. त्या निषेधार्थ तसेच अनुसूचित जमाती प्रवर्गात धनगरांचा समावेश करू नये या मागणीसाठी सोमवारी संयुक्त आदिवासी आरक्षण हक्क कृती समितीच्या वतीने ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळेस धनगर समाजाला आदिवासी जमातींमध्ये समाविष्ट करून बेरजेचे राजकारण कराल तर आम्ही पंच्याऐंशी मतदारसंघात वजाबाकीचे राजकारण करू, असा इशारा संयुक्त आदिवासी आरक्षण हक्क कृती समितीचे निमंत्रक अनिल भांगले, सुनील झडके आणि हंसराज खेवरा यांनी दिला. पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र सरकारने धनगर समाजाचा अनुसूचित जमातींमध्ये समावेश करण्यासाठी समितीचे गठन केले आहे. या संदर्भात स्वतंत्र जी आर काढण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. त्याविरोधात हा मोर्चा काढण्यात आला होता. सोमवारी भगवती शाळेपासून या मोर्चाला सुरुवात झाली. या मोर्चामध्ये शेकडो आदिवासी सहभागी झाले होते. या प्रसंगी सुनील झडके यांनी महाराष्ट्रात भटक्या जमातींसाठी एन टी सी हा प्रवर्ग असून त्यामध्ये केवळ धनगर या एकाच भटक्या जमातीचा समावेश आहे. या प्रवर्गास साडेतीन टक्के आरक्षण देण्यात आलेले आहे. उलटपक्षी एस टी प्रवर्गासाठी साठ टक्के आरक्षण असून सुमारे सत्तेचाळीस जातींचा समावेश त्यामध्ये आहे. दिवसागणिक अनुसूचित जमातींची संख्या वाढत असल्याने धनगरांचा समावेश केल्यास मूळचा आदिवासी बांधव आरक्षणापासून वंचित राहणार आहे. अशा स्थितीत जर शासन अध्यादेश काढणार असेल तर आम्ही तो सहन करणार नाही असे सांगितले. तर धनगर ही जमात नसून जात असल्याने त्यांना आदिवासी कोट्यातून आरक्षण देता येऊ शकत नाही, असा दावा संयुक्त आदिवासी आरक्षण हक्क कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी धनगर आरक्षणास विरोध केला आहे. तसेच विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर धनगर समाजाला आरक्षण देऊन बेरजेचे राजकारण करत असाल तर राज्यातील पंच्याऐंशी मतदारसंघामध्ये निर्णायक भूमिका घेऊन वजाबाकीचे राजकारण करू, असा इशारा अनिल भांगले यांनी दिला.
आज आम्ही ह्या ठिकाणी आज आदिवासी संयुक्त आदिवासी हक्क संकृती कृती आज समिती आज आम्ही स्थापन केलेली आहे. आणि आज आम्ही हा मोर्चा काढण्याचं कारण काय आहे की आज ह्या सरकारने आज सरकारने आदिवासींच्या हक्काचा म्हणजे जो आरक्षण बद्दलचा आमचा जो विषय चालू आहे आणि सगळ्या महाराष्ट्रात ह्या जनतेने सगळ्यांनी आक्रोश केलेले आदिवासी जनतेने आणि तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये चालू आहे सगळे आरक्षण, म्हणून आम्ही ठाणा, पालघर, मुंबई, नाशिक ह्या सगळ्या जिल्ह्यातून मिळून आम्ही आज हा ठाण्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यावर धडक मोर्चा काढलेला आहे आदिवासी म्हणून की आमचा जो आरक्षण आहे, आमचा जो साडेसात साडेसात टक्के आरक्षण आहे, त्या आरक्षणमध्ये आमच्या जो आदिवासी बांधवांच्याच म्हणजे इतर जाती आहेत आदिवासीमध्ये त्यांनाच ते आरक्षण पुरत नाही आणि त्या आरक्षण आम्हालाच त्या आरक्षण काही अजूनही सवलती भेटत नाही आणि पुरेशा होत नाही. आणि इतर समाजाला जर आमच्या जर आरक्षण देत असेल धनगर समाजाला, त्यांनी धनगर समाजाला द्यावं, त्यांचं साडेतीन टक्के आरक्षण आहे ना, त्या आरक्षणाला त्यांनी द्यावं, त्यांनी त्यांचं बघावं, आमचं आमच्या आरक्षणामध्ये त्यांनी घुसखोरी करावं नाही, म्हणून आमचं हे आव्हान आहे आदिवासी सगळ्या बांधवांचं. हा नक्कीच पडणार, अख्ख्या महाराष्ट्रात निवडणूक त्यांच्यावर परिणाम पडणार या सरकारवर आणि सर्व आदिवासी बांधव सगळे जागा उठ उठलेले आहेत.
माझं नाव सुनील झळके. मी संयुक्त आरक्षण कृती समितीचा पी आर ओ आहे, जनसंपर्क अधिकारी. आज जो धनगरां आरक्षण विरोधी मोर्चा, आक्रोश मोर्चा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता, त्यामागचा एकच उद्देश की धनगर मुळामध्ये ही जात आहे, जमात नाही. त्यामुळे याही अगोदर त्यांचे कोर्टामधून निर्णय जे झालेले आहेत ते तो निकाल त्यांच्या विरुद्ध लागलेला आहे. त्यापूर्वी महाराष्ट्र सरकारने ज्या वेळेला केंद्रीय शासनाकडे त्यांचा रिपोर्ट अहवाल सादर केला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्यासाठी, तोही त्यांचा बाद झाला आणि आता नव्याने त्यांनी पुन्हा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जी उभारी घेतली ती अत्यंत असंवैधानिक आहे, हे चुकीचं आहे. जर कधी सरकारने हे पावलं उचलली तर नक्कीच विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचे परिणाम यांना भोगावे लागणार आहेत. मुळामध्ये आमची एक महत्वाची मागणी अशी आहे की जे ते सांगतात नाम साधर्म्य चा फायदा घेऊन ते सांगतात की आम्ही आदिवासी आहेत, ते आदिवासी कुठेच नाही आहेत आणि मोडत पण नाहीत, तसा कोर्टाचा निर्णय आहे. परंतु नाम साधर्म्य साधून सरकारला किंवा इतर कमिटींना थोडं गैरसमजामध्ये ठेवून त्यांनी चुकीची पावलं उचलली. आमची आता प्रामुख्याने एकच मागणी राहील की महाराष्ट्र अनुसूचित जमातीच्या सूचीवर क्रमांक छत्तीस ओरांग आणि धांगड जे आहे त्याचा नाम साधर्म्य फायदा हे घेतात, तर आमची शासनाकडे, सरकारकडे, माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे प्रामुख्याने मागणी राहील की महाराष्ट्रामध्ये धांगड आणि ओरान ही जमातच नाहीये, ती महाराष्ट्राच्या बाहेर आहे. त्यामुळे आमची प्रमुख मागणी आहे की या अनुसूचित जमातीच्या यादीमधून ही धांगड आणि ओरान जमात जर कधी काढली तर हा प्रश्नच उरणार नाहीये.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
बदलापूर येथील लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याला ठाणे पोलिसांनी चकमकीमध्ये ठार केले होते. मुंबईतील जे जे रुग्णालयात त्याच्या मृतदेहाचे शवविच्छेदन झाल्यानंतर त्याचा मृतदेह कळवा येथील ठाणे महापालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील शवागृहात ठेवण्यात आला होता. त्याचा मृतदेह दफन करण्यासाठी नातेवाईक जागेचा शोध घेत होते, परंतु मृतदेह दफन करण्यास स्थानिक नागरिक आणि राजकीय पक्षांनी विरोध केला होता. त्यामुळे अक्षयचा मृतदेह दफन करण्यासाठी जागा मिळत नसल्याचा दावा करत त्याच्या वडिलांनी शुक्रवारी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. मृतदेह दफन करण्यासाठी निर्जन जागा शोधण्याचे आदेश न्यायालयाने दिले होते. त्यानुसार मागील दोन दिवसांपासून पोलिसांकडून जागा शोधण्याची प्रक्रिया सुरू होती, परंतु स्थानिकांकडून विरोध केला जात होता. अखेर उल्हासनगर येथील शांतीनगर भागात स्मशानभूमीमध्ये अक्षयचा मृतदेह दफन करण्याचे निश्चित झाले. तेथील स्मशानभूमीत मृतदेहाच्या दफनासाठी खड्डा देखील खणण्यात आला होता. स्थानिकांना याबाबत माहिती मिळाल्यानंतर शिंदे गटाचे कार्यकर्ते स्मशानभूमीमध्ये शिरले. त्यांनी स्मशानभूमीतील खड्डा पुन्हा बुजवला. अखेर पोलिसांनी बळाचा वापर करत त्यांना स्मशानातून बाहेर काढले. रविवारी सायंकाळी अक्षयच्या नातेवाईकांनी छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातून मृतदेह ताब्यात घेतला. शववाहिनीद्वारे मृतदेह उल्हासनगर येथील स्मशानभूमीत आणण्यात आला. तसेच जेसीबीच्या सहाय्याने बुजवण्यात आलेला खड्डा पुन्हा तयार करण्यात आला. परंतु शववाहिनी दाखल होताच तेथेही काही नागरिकांनी शववाहिनी अडवण्याचा प्रयत्न केला. सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास अक्षयचा मृतदेह दफन करण्यात आला.
भटके विमुक्त आणि ओबीसी विद्यार्थ्यांना सवलत, शिक्षण शुल्क प्रतिपूर्तीसाठीची उत्पन्न अट रद्द. ओबीसी समाजाकडून निर्णयाचं स्वागत. राज्यातील महायुती सरकारने निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश घेतलेल्या ओबीसी, एसबीसी, विमुक्त जाती आणि भटक्या जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेसाठी उत्पन्नाची अट रद्द केली आहे. यामुळे आता पालकांचे आठ लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांनाही शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेचा लाभ मिळणार आहे. पालकांची वार्षिक उत्पन्नाची अट रद्द करण्यात आल्याने आता केवळ नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे. महायुतीच्या या क्रांतिकारक निर्णयाचं ओबीसी समाजाकडून स्वागत करण्यात आलंय.